नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता 12वीचा निकाल लागून गेलेला आहे, तर 10वीचा निकाल कधी लागणार पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला देणार आहे का 10वीचा निकाल कधी लागेल, कोणत्या दिवशी लागेल आणि किती वेळेत लागेल आणि तो निकाल कसा बघायचा, कुठल्या वेबसाईटवर बघायचा, पूर्ण डिटेलमध्ये मित्रांनो तुम्हाला मी माहिती देणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. जे विद्यार्थी नवीन जॉईन झाले असेल सर्वांनी चॅनलला कंपल्सरी सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात आणि याद्वारे तुम्हाला का तुमचा निकाल असेल कधी लागेल किंवा निकालासंदर्भात बातम्या असतील, अपडेट असतील, त्यानंतर मित्रांनो का दहावीनंतर काय करायचं या संदर्भात पूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे मिळणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आता दहावीचा निकाल कधी लागणार आहे पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. तर बघूया मित्रांनो आता कधी आपला निकाल लागतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र HSC result 2024 दहावी बोर्डचा परीक्षेचा निकाल हा 27 मे रोजी लागणार मित्रांनो, लक्षात घ्या. किती? 27 मे रोजी आपला निकाल लागून जाणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. कारण मित्रांनो याची माहिती स्वतः शिक्षण मंत्री Dipak kesarkar यांनी आपल्याला दिलेली आहे. बघा मित्रांनो, आता पुढे बघा काय सांगितले का महाराष्ट्र HSC result 2024 Maharashtra राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्च एप्रिल 2024 घेण्यात आलेल्या दहावी परीक्षेचा निकाल 27 मे रोजी जाहीर होणार आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपला निकाल हा 27 मे रोजी जाहीर होणार आहे. जर तुम्ही दहावीला असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये 10 टाईप करून नक्की पाठवा मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री Dipak kesarkar यांनी नुकत्याच पार पडलेल्या पत्रकार परिषद याबद्दल घोषणा केलेली आहे. बघा आता त्यांनी नुकतीच पत्रकार परिषद झाली होती, त्यामुळे त्यांनी याची घोषणा केलेली आहे. पुढे आता मित्रांनो डिटेलमध्ये बघायचे आपल्याला, व्हिडिओ स्किप करू नका, कारण निकाल कुठे बघायचा आणि किती वाजता लागेल पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, का पुढे सांगितलंय का महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक मंडळातर्फे घेण्यात आलेला 12वी परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला आहे. बरोबर मित्रांनो. त्यानंतर पालकांना असेल, विद्यार्थी असेल ना, सर्वांना प्रतीक्षा लागली का निकाल कधी लागेल. त्यानंतर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय का अगोदर सांगितलं होतं का सूत्र बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी अगोदर माहिती दिली होती का 12वीच्या बोर्डाच्या निकालाच्या अगोदर मित्रांनो लक्षात घ्या का 4 जूनपर्यंत निकाल लागेल. पण लक्षात घ्या मित्रांनो, आता स्वतः Dipak kesarkar यांनी म्हणजे शिक्षण मंत्री यांनी माहिती दिलेली आहे का आपला निकाल हा दहावीचा निकाल हा कधी लागणार आहे, तर निकाल हा मित्रांनो लक्षात घ्या 27 मे रोजी लागणार आहे. कधी? 27 मे रोजी लागणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, पुढे बघा सांगितले का यामध्ये निकाल हा आपला लक्षात घ्या का तुमचा निकाल हा 27 मे रोजी 1 वाजता लागू शकतो. बघा किती वाजता लागू शकतो, 1 वाजता मित्रांनो लक्षात घ्या, दुपारी 1 वाजता ऑनलाईन लागू शकतो मित्रांनो, लक्षात घ्या. त्यानंतर सगळ्यात बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट का आपला निकाल हा लक्षात घ्या 27 मे रोजी आपला निकाल हा 1 वाजता दुपारी लागणार आहे, कारण 12चा निकाल पण दुपारी 1 वाजता लागला होता, त्यामुळे लक्षात घ्या. आणि मित्रांनो, निकाल कुठे बघायचं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय का निकाल कुठे बघायचं, तर या आपल्याकडे वेबसाईट आहे बघा मित्रांनो, का maharesult.nic.in, sscresult.mkcl.org, my SSC board in, DigiLocker, target publication या ज्या वेबसाईट दिलेल्या 5 लक्षात घ्या. आणि बोर्डाचं जे आपल्याकडं पत्र येणार आहे का त्याच्यामध्ये दहावीचा निकाल किती तारखेला लागेल याचं जेव्हा बोर्डाच्या वेबसाईटवरती आपल्या या वेबसाईटवरती जेव्हा बोर्डाचं आपल्याला पूर्ण डिटेलमध्ये पत्र येईल त्यामध्ये अजून वेबसाईट ॲड केलं जाते मित्रांनो, लक्षात घ्या. पण मित्रांनो लक्षात घ्या का तुमचा निकाल हा आता शिक्षण मंत्री यांनी दिलेल्या माहितीनुसार तुमचा निकाल हा 27 मेला कितीला 27 मेला दुपारी 1 वाजता लागू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुम्ही दहावीला असेल तर कमेंट करा. आणि मित्रांनो, आता लवकरच आज किंवा उद्या बोर्डाच्या वेबसाईटवरती अपडेट येऊन जाईल का 27 तारखेला निकाल आपला लागणार आहे म्हणून. तर मित्रांनो, पुढील माहितीसाठी आपल्या चॅनलवरती अपडेट राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.